हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? आणि Jyoti Ghodeswar ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? तर आज आहे आपल्या घराची पूजा आणि आम्ही तयार झालेलो आहोत. तरी माझी तयारी आणखी बाकी आणि तिकडे गेल्यावर साडी घालणार आहे मी. तर आता एवढं गडबडीत सगळी तयारी झालेली आहे आपली पूर्ण. आणि आता आपण जाणार आहोत चेंबूरला. म्हणजे आता जायची सगळी तयारी झाली, आलोक पण तयार आहे. तर आता थोड्याच वेळात आता निघूया आम्ही. तर चला तुम्हाला प्रवास पण दाखवते आमचा आणि गप्पा बी मारते तुमच्याशी. तर चला, तर आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या बिल्डिंगमध्ये. तुम्हाला गेट सुद्धा दाखवते आपल्या बिल्डिंगचा. पोहोचलेलो आहोत आपण बिल्डिंगमध्ये. हे बघा बिल्डिंगचं गेट, आपल्या गेट आहे हे. आणि आता पोहोचलेलो आहोत आपण. चला चला चला.
हे आपल्या सोसायटीमधलं बुद्ध विहार आहे. खूप छानपैकी बांधलेलं आहे, पाहू शकता, आणि खूप मस्त पण आहे. त्यानंतर भंतेजींचं पण स्वागत ज्योती करते खूप छानपैकी आणि त्यांच्या पायाखाली फुलं टाकत टाकत आम्ही सगळे निघालो आहोत. तर मी तर पाहतोयच आणि तिने सगळे ती तयारी केलेली आहे. ज्योतीने खूप छान प्रकारे भंतेजीचं स्वागत केलं दारापर्यंत आणि त्याच्यामध्ये पण अभिषेकने पण खूप छानपैकी मदत केली, खूप सपोर्ट झाला त्याचा पण.
कैची नाही कैची.
आणि तो सगळी तयारी करेपर्यंत माझ्याबरोबरच होता अभिषेक.
राहून दे ना, असेच चिटकव, त्याला काय फरक पडतोय.
खूप छान वाटलं. आणि हा आपला आतमधला परिसर आहे, पाहू शकता सगळे.
हे चला पटपट.
बस नाही एवढी आहे की.
हा.
या आता सगळे एक एक करून या घरात.
मी पण सर्व पूजेची तयारी करून ठेवत होतो. सगळे पूजेची तयारी करून ठेवलेलीच होती, पण मेणबत्ती वगैरे लावून, हार वगैरे लावून ठेवणार आहे. पाहू शकता तुम्ही.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. सह पंचशीला धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देत हे कामेषु मिच्छाचारा वीरमणि
धर्म के बातें ये सब करता है। ये नहीं जरूरत नहीं कि माँ बाप के साथ रह के पैर दबाना ये करना नहीं। माँ बाप का जो ऋण है आप कंधे में बिठा के एकदम ऐसा आराम सुख शांति दे के पूरा जिंदगी भर एकदम ऐसे कंधे पे बिठा के आप पैर में जमीन पे पैर रखने की नहीं रहे, इतना सेवा कर रहे, फिर भी आपका जो एक होता है पूरे क्या बोलते हैं 16 ऐसे ऐसे डिवाइड करके जो जितना भाग होता है उसमें से एक भाग भी, एक भाग का जो आधा भी, वो एक बूंद का भी उसका जो रह जाते हैं। माँ बाप जो एक बूंद दूध पिलाते हैं हमको बचपन में माँ, उसके एक बूंद का ऋण भी पूरा पूरा जिंदगी भर सेवा करके ये कंधे में बिठा के पूरा जिंदगी भर ऐसो आराम में रख के भी वो ऋण मुक्त हो नहीं सकता है, ऐसा ऋण है। तो और उस माँ बाप को तो कम से कम ऋण से तो मुक्त हो नहीं सकता है, कृतज्ञता तो रह सकते हैं ना, तो पुण्य होना है। तो
अभिवादन निच्चं बुद्धपचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वन्नं सुखं भवन्ति आयु आरोग्य संपत्ति संपत्ति सुखी भवतु अतो निब्बान संपत्ति माते भवतु। हो गया ना, वो हो गया है तो हम लोग जा सकते हैं। ठीक।
पच्चयो होतु मे भन्ते यथासुखं परिभुञ्जन्तु। इमं भोजनं आयुष्मन्तस्स दानं देमा पूजेमा पूजेमा पूजेमि। साधु साधु साधु।
आलेलो आहोत अंकुश घोडेसार भाऊंच्या घरी.
धन्यवाद दादा.
आज त्यांच्या घराची गृहप्रवेश झालेला आहे, घराची वास्तुशांती झालेली आहे.
जय भीम सगळ्यांना,
सर्वांना जय भीम करतायत, पाहू शकताय.
ते मामा ते मामा आहेत, ते मामा आहेत दादा, ते इकडं मामा आहेत आमचे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम.
हे इथं पाहू शकताय हे.
ते पप्पा आहेत आमचे पप्पा.
बोला.
तर जय भीम सगळ्यांना, धन्यवाद दादा.
क्रांतिकारी जय भीम सगळ्यांना.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. खूप छान वाटले.
आणि मिलिंद भाऊ आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचे सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खरंच खूप खूप आभार आहे त्यांना.
आणि
फक्त मी एक फोन कॉल केला होता त्यांना, पत्रिका पाठवली होती, ते लगेच आपल्याकडे धावत आले.
हो, नक्की नक्की येणार.
खूप खूप धन्यवाद.
आणि आम्ही खूप जवळचे आहोत, एकाच एरियाचे आहोत. भेट होत राहील. धन्यवाद.
Thank you. जय भीम.
जय भीम.
काकांनी आहेर आणलाय आत्याला, मामाला आता आहेर देतात.
काकाने, भाभीने, मम्मीच्या भाभीने आहे. खूप खूप धन्यवाद.
Thank you बोला. Thank you, धन्यवाद.
मिलिंद भाऊ आलेत आपल्यासाठी गिफ्ट घेऊन. खूप खूप धन्यवाद मिलिंद भाऊचे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
काढा व्हिडिओ.
खूप खूप धन्यवाद मिलिंद भाऊ.
हो, धन्यवाद धन्यवाद.
No, it's not your. आणि thank you very much.
Video काढ ना, काढला व्हिडिओ. बोला. ताईने गिफ्ट आणलंय माझ्यासाठी, धन्यवाद ताई. Thank you. कोणी नाही, रेश्मा, आणि तिने सुद्धा गिफ्ट आणले, तर धन्यवाद रेश्मा. हे घ्या माझ्याकडून.
आयु वन्नं सुखं भवति।
Hey Riya, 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 come here.
सुखी हो, सुखी हो, सुखी हो।
Come here, come here, come here.
अभिवादन
आयु वर्णं सुखं भवति।
हाँ, मेरे नंबर उसके पास है।
पाय पड. आपल्याकडे आले मिलिंद भाऊ, त्या घराच्या पूजेसाठी आले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मिलिंद भाऊ. काय करतो
हे बघा कोण आलेला आहे. जय भीम दादा.
जय भीम, जय भीम.
हे बघा, नाव लक्षात नाही.
YT short MK Milind.
हा, मिलिंद दादा, मिलिंद दादा आलेले आहेत. सॉरी,
आनंद आनंद गगनात मावत नाही सध्या ताईंचा, त्यामुळं थोडस.
मिलिंद दादा, मिलिंद दादा आलेले आहेत आपल्याकडे घराच्या पूजाला. तर धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आज आपल्याला आले पूजेसाठी आलेले आहेत आपले मिलिंद भाऊ, खूप छान वाटलं आणि
सांगायचं मी घेऊन आलो.
खरंच खूप आनंद वाटला.
त्यांनी आपल्या घरी व्हिजिट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मिलिंद भाऊ तुमचे.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जेवण झाल्याच्यानंतर बोलू आपण. आता जेवण चालू आहे आता सध्याला.
येस, नक्की सगळ्यांचं जेवण चालू आहे.
हे बिचारा पोरगा घाम घाम झालाय, भरपूर काम केलंय.
जेवण झाल्यानंतर बोलू. आम्ही वाड्याची कामं करतो आता आणि अभिषेक पण बघा सगळा घामाघूम झालेला आहे. तर त्याला आता नवीन रुमाल आणून देणार आहे, त्यावेळेस तो घाम पुसणार आहे, त्याशिवाय घाम पुसणार नाही तो.
बनतीसाठी आणला नाही
सार्थक बोल ना, बोल ना सार्थक व्हिडिओ मध्ये.
बोल. हा, नंतर सांगतो.
बोल बोल बोल.
सार्थक आहे, तर याचा पण चॅनल आहे, तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
नक्की विजिट करा त्याच्या चॅनलला सगळ्यांनी.
बोल सार्थक.
खूप छान वाटलं बोल.
चॅनलचं नाव
माझ्या चॅनलचं नाव सार्थक कांबळे ब्लॉग्स आहे. सबस्क्राईब करा आणि यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब.
हो, धन्यवाद धन्यवाद.
खूप छान वाटलं यार.
खूप छान गप्पा मारतोय.
काय यार, इथे ठेवलं ना
कसं कसं वाटलं सांगा.
तुला कसं वाटलं इकडे येऊन? छान वाटलं का?
बाबा, इथे हात.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज अंकुश घोडेस्वार भाऊंच्या घरी आम्ही आलो होतो. वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. गृहप्रवेश झालेला आहे. भंतेजींनी पूजा केलेली आहे. खूप सुंदर अशी पूजा केलेली आहे आणि जेवण इतकं उत्कृष्ट जेवण आहे. खूप छान पंचपक्वान बनवलं होतं. खाऊन मन तृप्त झालं, खूप आनंद वाटला. आणि खरंच तुम्ही लोकांनी मिक्स केलं, यायला हवं होतं सर्वांनी, पण खूप छान प्रोग्राम असा आज त्यांनी केलेला आहे. धन्यवाद. जय भीम.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. जय भीम.
तुमच्यासाठी आले तर मी येणार
तू आणि ते विनया आणि ते तुझे पप्पा ते बघा तुम्ही ऐका नाही.
विनय. विनय तिकडे आहे.
हे ते बघते तुझ्याकडे, मी तुझ्याकडे बघतो, तुम्हाला ते मला देतो नाही.
हा
तुला मला अर्धा किलो पार्सल,
काय आणखी
बाद झाले.
अर्धा किलो पार्सल.
हा एक तर कॉन्टॅक्ट माझं म्हणतो तुझ्याकडे जेवलंय म्हणून
हो, फोटो कशाला काढताय?
कोण कोण आलंय
समोर.
व्हिडिओ काढते,
मी नाही काय काढणार, मी वाढतोय. धर अंकुश.
त्यांना वाढवून देते ते.
एक अंकुश खातो.
आणि माझे लहानपणाचे मित्र आहेत ते सचिन आणि विजय.
हाय.
आणि हा एक सिद्धार्थ, पण हा उपास आता त्याचा संडे उपास, त्यामुळे काय जेवण नाही करत आहे. आणि आम्ही ते खूप दिवसातून भेटलो तर एकत्र जेवण पण करतोय.
पुरी छान आहे, अशी पटकन तुटते.
खूप खूप छान वाटतं असे मेजवानी खायला आणि जाऊ दे. आणि खरंच खूप एन्जॉय केला. कार्यक्रम पण छानपैकी पार पडला आणि आमचे बोधाचार्य पण खूप, भिक्षू पण खूप छान होते. खूप आनंद झाला सगळ्या गोष्टीचा. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे.
आता
सगळ्यांनी या जेवायला.
कोशिंबीर घे,
आणि आजचा मेनू आपला आणि रायता आणलेला नाहीये, तर रायता घेऊन यायचा आहे.
रायता घे, मोठी रायता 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 घे.
तर आजचा अशा प्रकारे आपला आजचा मेनू होता, पूजेचा मेनू होता, तर तुम्ही पाहू शकता. आणि खूप छान जेवण झालं.
भाऊजीला बोला सांग की थोडंफार, किती वेळ फोन आहे का काय?
माझ्या मित्रांनी बनवलं. आणि आता बोलतोय विजय, कसं वाटलं तुला?
त्याला सबस्क्राईब करायचं. खूप छान जेवण आहे. त्याच्यानंतर सुद्धा आमचा एक छान प्रोग्राम आहे.
काय
त्याच्यानंतर प्रोग्राम आमच्याकडे आहे.
हा, त्यावेळेस तुम्हाला आम्ही लाईव्ह भेटू. लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.
पुऱ्या चांगल्या आहेत ना?
सुटल्या की पटकन पटकन तुटतात.
हा आहे
आणि आहे आणि इकडं
ए कशाला जमतोय तो
बस
आणि बिर्याणी चांगली आहे ना? पुलाव
खाल्ले नाही अजून.
बिर्याणी खातो खातो.
काय तिथं वाट खाऊन दाखवतो
हाताला लागलं, खाऊन दाखवा.
बिर्याणी.
खूप छान, त्याच्यामध्ये काजू पण टाकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
खूप छान आहे. मग काहीतरी मिसिंग आहे.
पनीर.
बिर्याणीचा मेन पार्ट बनवणार. ओके ना,
बाय.
भाज्या
बाय बाय.
काय काढते, व्हिडिओ काढते. तर चाललोय घरी आम्ही. लेट झाले, भरपूर उशीर झालाय. रिक्षामध्ये बसायला जागा नव्हती, आम्ही गाडीवर चाललोय. रिक्षा फुल झाला सामानाने त्यांनी. कसला उतार झालाय. सकाळपासून काम करते मी एकटी, बिचारी भरपूर काम केलंय.
बिचारी.
त्या माणसाला काय काम करतो. असं रिक्षामध्ये गेलो तरी जरा आरामशीर जाते, पण आता जास्त चालत आहे गाडी, काही इलाज नाही म्हणून आता असे जावं लागले. आता काय घरी पोहोचलो, दाखवते तुम्हाला, व्हिडिओ काढते. आणि भरपूर थकलो होतो, थकावट झाली, आता. भेटू.